तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. पंढरपुरामध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. या क्षणाची एक्सक्लुझिव्ह साम टीव्हीवर आपण बातमी पाहतोय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पंढरपुरात विठ्ठल मंदिरामध्ये भुयार आढळलेला आहे. vitthal mandir परिसरामध्ये हे भुयार आढळलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार आढळलेलं आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत नांगणे यांच्याकडून. भारत, कान्होपात्रा मंदिराजवळ भुयार आढळलेला आहे, या संदर्भात का अधिकची माहिती मिळाली आहे?
पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धन आणि जतनाचं काम सुरू आहे. गेल्या दोन महिन्यांपासून विठ्ठलाचं दर्शन देखील बंद आहे आणि काम अंतिम टप्प्यात असतानाच मंदिरातील कान्होपात्रा मंदिराजवळ एक तळघर किंवा भुयार सदृश असं एक खोलीचं आढळून आलेले आहे. जवळपास सात ते आठ फुटाची ही भुयार म्हणता येईल याला. त्यामध्ये मूर्ती असण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि हे मंदिराच्या कान्होपात्रा मंदिराजवळ हे सगळं आढळून आलेलं आहे. आता हे पाहण्यासाठी पुरातत्व विभागाचे अधिकारी देखील आता मंदिरात दाखल झालेले आहे आणि आपल्याला ही सगळी आता माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिलेली आहे आणि सगळी माहिती आपल्याला काही वेळानंतर पूर्ण माहिती आपल्याला आपल्याला देता येईल.
अगदी धन्यवाद भारत आपण दिलेल्या माहितीसाठी. तर भुयारामध्ये मूर्ती असण्याची शक्यता ही वर्तवली जाते. साम टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह बातमी आपण पाहतोय. पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कान्होपात्रा मंदिराच्या जवळ हे भुयार आहे आणि या मंदिरामध्ये, या भुयारामध्ये एक मूर्ती असण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता यातून एक तपास होईल, त्यातून सर्वेक्षण केलं जाईल, निरीक्षण केलं जाईल आणि त्यातनं अधिकची माहिती समोर येते. तुर्तास आपण आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. या संदर्भातला तपास केला जाईल. त्याचबरोबर पुरातत्व विभाग सुद्धा या ठिकाणी येऊन आपला अभ्यासाचा दौरा करेल आणि त्यानंतर या संदर्भातली अधिक माहिती समोर येईल. तर आपण ही दृश्य पाहतोय, vitthal मंदिराची ही दृश्य आहेत. मात्र भुयार आढळलेला आहे pandharpur vitthal mandir परिसरामध्ये आणि या भुयारामध्ये मूर्ती असण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. पंढरपुरामध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार आढळलेलं आहे आणि या भुयारामध्ये मूर्ती असण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. एक्सक्लुझिव्ह बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार आढळलेलं आहे आणि या भुयारामध्ये मूर्ती असण्याची शक्यता वर्तवली जाते. दोन जून पासून सर्व भाविकांना पदस्पर्श दर्शन घेता येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. या भुयारामध्ये मूर्ती असण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार आढळलेलं आहे.
या क्षणाची एक्सक्लुझिव्ह बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेला आहे. या भुयारामध्ये मूर्ती असण्याची शक्यता वर्तवली जाते. कान्होपात्रा मंदिराजवळ हे भुयार आढळलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लाडकं दैवत हे विठ्ठल आहे आणि पंढरपूरमध्ये vitthal mandir परिसरामध्ये भुयार आढळलेलं आहे.